काय काय बघते?
शी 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 बाबू, डेंजर.
ए छी.
अरे कसले तोडून टाकलं. अरे जाऊ कसा. हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मस्तपैकी रेडी झालो आहे, साडे दहा वाजलेत. आता जायचं आहे मला वाशीला. तर बघू, मी आणि ताई आणि रिहान पण आहे. आता ताई येते तर रिहानला पण यावंच लागेल. तर आता बघूया, ट्रेनने जायचं आहे. तर काय विषय होतो काय माहिती, पहिले तर जाऊ. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एकदम शेवटपर्यंत राहा, कारण की शेवटला एकदम खतरनाक काम होणार आहे. तर दाख समजायच ते पुढे जाऊन तुम्हाला एकदमच खतरनाक काम होणार आहे. तर भेटूयात आता, बघू रिहानकडे जाऊ पहिलं. तर रेडी झालेत का बघू ते. आपण तर मस्तपैकी झालोय, जाऊया लगेच रिहानच्या इथं. चाय चाय बिस्किट चाय. ओय रेडी का रे?
माणसं
रेडी बोललो ना तुला जायचं आपल्याला.
हे काय हे काय
बोल आता काहीतरी, काहीतरी बोल ना.
काय
कुठे चाललो आपण?
काय झालं?
ओके, काय बोलू?
बोल की आम- आता आम- आम्ही आता बाहेर जाणार आहे, मग थोड्या वेळाने लगेच आम्ही येणार आहे.
हां हो का?
हम्म.
कुठे जायचं माहिती आहे तुला?
नाही
मग
सांगा.
जायचं आहे, लांब जायचं आहे, गावाला जायचं आहे गावाला. हां खरं.
मम्मी बोल मी मी मम्मीला बोललो की रा रात्री सांगितलं असतं तर मी लवकर झोपलो, रात्री लवकर झोपलो मी.
किती वाजता?
मम्मी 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 पकड.
चल चल चल. अरे तुझा पण फोन घेतोय
हा
काय?
काय नाही, नेटवर्क तर आहे ना.
<laughs> इज्जतच नाही रिवच्या फोनला. कारण आता बसलोय रिक्षामध्ये आणि इथं खतरनाक असा पाऊस पडवता येता येता. काय रे तुला काहीतरी विचारायचं आहे? तू लेडीज डब्यामध्ये गेला? हा का रे?
हा मम्मीच घेऊन गेली.
माझ्यासोबत नाही येता आलं तुला? लेडीज ए पोगी पोगी कसं वाटलं? हा लेडीज डब्यामध्ये कसं वाटलं?
सुटलं चांगलं.
चांगलं. लेडीज
ए!
बस जरा.
नाही ना.
ए रियान, काय ते छत्री पण तुटलेली आणले.
हा ऍड्रेस आहे ना. बाबू, पासबुक तुझ्याकडे दिले ना?
हां, छत्री पण तुट तुटलेली घेऊन आलाय तू.
ठीक आहे, मी फोन करते, थांबा तुम्हाला. हा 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 छत्री पकड इकडे नीट.
तर मित्रांनो, आता वापस एकदा आलो स्टेशनला वाशीला. हे बघ कसं करतोय. तापलंय रिहू, तापलाय सध्या. तर आता बघूयात, आता इथून जायचंय बेलापूरला. आजचा दिवस नुसतं फिरायचं का?
संदेश माझ्याकडे दाखव ना.
हा,
आता आपण ग्रॅनी गेम खेळायला लागलोय.
खायची मजा आहे भाई. हे चप्पल चप्पल या पिशवीत उलटीसाठी आणलेली पिशवी, तिला चप्पल वापरायला गेले. खतरनाक आम्ही बाईचा. नुसतं आम्ही फिरतो इकडून तिकडून, पण काय ऑफिस काय भेटत नाही आम्हाला. <laughs> एकदा इथून तिकडून तिकडून. हां चला.
हो.
छत्री.
Five minutes later.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो इथून बेलापूरवर.
मला परत पाच वाजता बँकेत जायचं माझं.
मला पण जिमला जायचे पाच वाजता. आणि बाई गुड्ड्यासाठी आपण रिक्षा केली आणि चप्पल हरवली, टाकून आला कुठेतरी.
मला ते केवायसी करायचं.
तुम्हाला मी दाखवली चप्पल पिशवीत घेतलेली, काम पच्चीस केले बाईनी. कसं वाटतंय? चप्पल हरवली तर कसं वाटतंय?
चांगलं चांगलं.
हा, लवकर पाहिजे होती ना ती.
हम्म.
<laughs> कसा काय तो सांग. तर आता बघू, जाऊ वापस, जेवायचे बाकी अजून. बघू आता काय होतंय. मित्रांनो, आता चालू आहे घरी. आता बघूया, चार वाजले, जरा झोपतो. पाच वाजता वापस उठून जायचं आपल्या जिमला. तर लई खतरनाक सीन झालाय, लई कंटाळा आला मला तर आता. तर बघू, झोपतो, भेटू झोपून उठल्यावर.
Five minutes later.
<laughs> कसे नवीन स्टाईल, कसे नवीन स्टाईल.
कसा दिसतोय? ही मॅडम.
अरे काय अडे
अगं, त्यांनी सगळं दाढे काढून टाकले.
तर मित्रांनो आता चाललेलो घरी मस्तपैकी क्लीन शेव करून आणि आंघोळ वगैरे केले. तर आता बघूया, चाललोय ताईकडे. आता बाईची तर रिॲक्शन बघितली तुम्ही, ताईच्या घरी चाललो. आता बघू काय विषय होतोय. अजून भरपूर जण आहेत रिॲक्शन देणारे, पण माहीत नाही कोणाला काय करून आलोय. आता डायरेक्ट घरी जाऊन मास्क काढू, बघू काय काय रिॲक्शन. तर चला जाऊ लगेच.
कोरोना आला.
काय काय बघते
शी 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 बाबू डेंजर दिसत. शी बेकार. अरे माझी तर बघितली.
कसा मी कसा दिसतोय सांग.
बाबू एवढा वस्तारा वाजला.
ठीक आहे ना,
ए छी.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे का कशाला कापलाय? ई, कसं वाटतोय?
लोकी क्राफ्ट आज.
पैसे दे. शी शी. मी केस कापले, मी कसं वाटतंय?
बाई तुझा विषय का?
काढ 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 काढ.
अरे कसले तोडून टाकलं. अरे जाऊ कसा
पण का असं नवीन नवीन का?
कॉलेजसाठी.
आई शप्पथ.
कशाला म्हणजे
बघू तोंड बघू. मास्क काय लावायची गरज आहे?
खाली खाली कर, खाली कर.
चांगलं वाटतंय, शपथ चांगलं वाटतंय.
हा
अरे चुती आहेस काय? खरं चांगलं वाटतंय. नको नको लावू.
ठीक आहे ठीक आहे, चल आलो जेवण. मित्रांनो आताच मस्त की जेवलेलो आणि आलो इकडं मैदानात बसलो मी अमोलला ऑफिसमध्ये. तर आता बघूया, लय खतरनाक खतरनाक रिॲक्शन भेटलाय. तर बघू आता आवाज कमी कर, आवाज कमी कर. आता बघूयात, थोडा टाइम बसू इथं आणि जाऊ घरी. झोप आला, लय झोप आलं. एडिट वगैरे ब्लॉग करतो अजून, तो पण करायचा आहे. तर बघू आता, भेटू डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.